आपण काय आहे, आपला झेंडा एक आहे तिरंगा. तर आपण सैनिक समाज जो विखरलेला आहे या सैनिकांनी, कारण लीडर लय खास आहे आपले, खूप महान आहे, उद्योजक बी चांगले आहे, सामाजिक क्षेत्रात छान आहे, पण काम करताना आपण विखुरलेले असल्यामुळं जे आपल्याला पाहिजे ते भेटत नाही. आणि आपण काय म्हणतो, चार सहा लोकांचे फोटो काढून तिथं व्हायरल केल्यानं तो प्रोग्राम कधीच सक्सेस होत नाही. तर सर्वात महत्वाचा उद्देश आहे सर्व संघटनांना एका ठिकाणी येणे. आता उद्देश परत समजा काय होतं, सर्व संघटनांना येणे तर बऱ्याच लोकांना हे होतं की मी एखाद्या संघटनेचा अध्यक्ष आहे, माझा अध्यक्षपद चाललंय. नाही, हा भ्रम काढून टाका. तुम्ही तुमच्या जे काम करतात त्या पदावर तुम्ही कायम तसेच, परंतु जो आपल्याला प्रोग्राम करायचा आहे ज्या वक्ती आपण कलेक्टर लेवल असेल या जी राष्ट्रीय लेवल असेल, राज्य लेवल असेल, तिथं ज्या वक्ती आपला विचार मांडतो तर आपण सर्वांना एक पॅड घेतला पाहिजे, लेटर ॲड आणि एक आला पाहिजे. तर तिथं काय होतं, तिथं तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. हा आपला सर्वात महत्वाचा उद्देश आहे. आणि आपण ती माता जिजाऊ सृष्टीहून सुरुवात करतोय आणि आपलं सक्सेस एवढे म्हणजे आज हे लोक प्रत्येक जणाला एक माणूस एक हजार सैनिकाला इंडिकेट करतो, तर इथं जवळपास आपली एक लाखची संख्या आहे. आता तुम्ही बोलणार ही कशी आहे, कारण एक हजार एक हजार माणसाला इंडिकेट करणं म्हणजे आज सोशल मीडियाचा, इलेक्ट्रॉनिक मीडियाचा जमाना आहे. तुम्ही जर तुमचे विचार एक दुसऱ्याला शेअर करत राहिले तर आपल्यामध्ये क्रांती यायला वेळ लागणार नाही. आणि आपल्या महिला भगिनी महिला भगिनी जर आपल्या सोबत राहा कंपल्सरी जॉईंट होत राहिल्या आणि त्यांनी याला वाढवलं की सर्व संघटनीय मीन्स काय, तर आपला सर्व बिखरलेला सैनिक एक ठिकाणी यावं आणि त्याला एक नवी काय दिशा कशी मिळावं, दिशा ती एकच मिळावं की आपल्याला परफेक्ट एक रस्ता. हाच आपला आजचा उद्देश आहे. उद्देश सर्वांनी समजलाच मला अपेक्षा करतो. आणि आपल्या ज्या आता पुढचे निर्णय पूर्ण कमिटी घे आज या प्रोग्राममध्ये हे बघ, मी सर्वांचं नाव घेणं पॉसिबल नाही. आपले अध्यक्षपदी त्र्याऐंशी वर्षाचे चिंचोले साहेब, तेलंग साहेब कर्नाटकहून आले आणि आपल्या प्रोग्राममध्ये राष्ट्रीय अध्यक्ष नारायण अंकुश आहे, बाबासाहेब जाधव साहेब जे की राष्ट्रीय काँग्रेसचे सेलचे अध्यक्ष आहे, कर्नल रानडे साहेब I S एलचे अध्यक्ष आहे. त्याच्यानंतर म्हणजे सर्व प्रतिष्ठित मान्यवर इथं आज आले. आणि ज्या आमचे आयोजक आणि कोर कमिटी होती तीन महिने राईट झाले त्यांना. आमच्या खामकर साहेबांचं तर वजन शुगर डायबिटीजमुळे परेशान झाले तरी ते चालूच आहे. एक आमचे आरेकर साहेब, भीमराज आरेकर साहेब, त्यांना तीन चार सर्जरी व्हायले, लिव्हर प्लांट व्हायले, तरी येण्याची तयारी होती, आम्ही कॅन्सल करायला बोललो येऊ नका. तर म्हणजे सर्वांनी इतकी मेहनत घेऊन तर आज त्याचा एक प्लॅटफॉर्म भेटला पाहिजे आणि आपण एका विचारात आलो पाहिजे, हीच अपेक्षा करतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.